भातकुली येथे अबॅकसचे उद्घाटन. बौद्धिक क्षमता वाढावी. याप्रसंगी सौ वाचा सुंदर मॅडम यांनी स्पर्धेच्या युगामध्ये अबॅकसचे महत्त्व काय हे विद्यार्थ्यांना पटवून सांगितले आहे. या कार्यक्रमप्रसंगी विद्यार्थी तसेच पालकांचा सहभाग भरभरून मिळाला. वरील कार्यक्रमाचे आयोजन व भातकुली येथील रेस अबॅकस अकॅडमीचे सुरुवात माननीय प्राध्यापक सुरेंद्र खेडकर व त्यांच्या पत्नी सौ पल्लवी खेडकर, शिक्षक, कॉलनी भातकुली यांनी केली. यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थितांनी उपस्थिती दर्शवली होती. भातकुली येथे रेज अबॅकस अकॅडमीचे उद्घाटन केल्यानंतर मान्यवरांचे यावेळी भाषणे झाली. अमोल गावनेर व त्यांच्या अर्धांगिनी शुभांगी गावनेर तसेच आदर्श इंग्लिश प्रायमरी स्कूलच्या मुख्याध्यापिका माननीय सौ वाचा सुंदर मॅडम आणि अनुदानित आदिवासी आश्रमशाळेचे अधीक्षक माननीय स्वाती माकोडे मॅडम या मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी अमोल सर यांनी विद्यार्थ्यांचे अबॅकस संदर्भात मार्गदर्शन केले. भातकुली या शहरामध्ये पहिल्यांदाच या ब्रेन डेव्हलपमेंट कोर्सची सुरुवात करण्यामागचा हेतू एकच, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढावी. या प्रसंगी मान्यवर उपस्थित झाले होते.